श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, उद्या आहे श्रीरामनवमी, म्हणजेच रामान या दिवशी श्रीरामांचा जन्म झाला. हिंदू धर्मात रामनवमीला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी राजा दशरथाच्या घरी मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांचा जन्म झाला. या दिवशी भगवान श्रीरामांची पूजा अगदी विधिपूर्वक केली जाते. रामनवमीला काही खास गोष्टी जर आपण आपल्या जीवनामध्ये केल्या तर नक्कीच आपल्या जीवनात सुख समृद्धी येऊ शकते. तर चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला रामनवमी साजरी केली जाते. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात. धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांनी त्रेतायुगात अवतार घेतला असं म्हटलं जातं. रामनवमीच्या दिवशी भगवान रामाची पूजा अर्चा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. या दिवशी आपण जर काही खास गोष्टी आपल्या घरामध्ये केल्या तर आपल्या आयुष्यातील अडचणी या दूर होत असतात आणि श्रीरामांची कृपा आपल्यावरती हो होत असते. तर मंडळी, या दिवशी आपल्याला एक म्हणजे प्रत्येक आईनं मुलांसाठी करायचा एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता संपूर्ण पहा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे सगळे धार्मिक व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती तुम्हाला मिळत जातील. तर चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपल्या प्रत्येक आयांचा एक प्रश्न नेहमी असतो की मुलं खूप चिडचिडेपणा करतात, खूप हट्टीपणा करतात, कोणाचंही ऐकत नाही. त्याचबरोबर मुलांना अभ्यासाचा खूप कंटाळा असतो, त्याचबरोबर मुलांचा स्वभाव खूप चिडचिड होत असतो, ते रागराग करत असतात. तर बऱ्याचदा काय होतं की घरातल्या वातावरणामुळे सुद्धा मुलाचा स्वभाव असा होत असतो, परंतु आजकाल मोबाईलमुळे सुद्धा मुलांचा स्वभाव असा झालेला आहे. त्याचबरोबर काही बाहेरचा दोष म्हणजे नजरबाधा असेल, काहीही बाहेरचा दोष असू शकतो, बाहेरची बाधा असू शकते, भूतबाधा असू शकते, कोणाची नजर तुमच्या बाळाला मुलाला लागलेली असू शकते, त्यामुळे सुद्धा मुलं अशी वागतात. त्याचबरोबर व्यवस्थित जेवण करत नाहीत, चिडचिडेपणा, हट्टीपणा, अभ्यास न करणे, सतत कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा कंटाळा येणे, ही जर लक्षणं तुमच्या मुलांमध्ये दिसत असतील तर रामनवमीच्या दिवशी हा एक सोपा उपाय तुम्हाला तुमच्या मुलाला मांडीवरती घेऊन करायचा आहे. जर तुमचा मुलगा मुलगा किंवा मुलगी पाच ते सहा वर्षांची असेल तर मांडीवरती घेऊन करू शकता. तिथून पुढे थोडी मोठी असेल तर मग त्यांना स्वतःला हा उपाय करता येऊ शकतो. पण हा उपाय जर रामनवमीच्या दिवशी तुम्ही अगदी श्रद्धेने मनोभावे केला तर नक्कीच मुलांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे असेल. कारण मुलं खूप सारे प्रश्न करतात, खूप चिडचिडेपणा करतात, खूप हट्टीपणा करतात आणि आपल्याला त्या बाबतीत ब्लेम करत असतात आणि आपल्याकडे त्यांच्या प्रश्नांची उत्तरं नसतात. त्यामुळे हा उपाय केल्यानंतर तुम्हाला मुलाच्या स्वभावामध्ये फरक पडलेला दिसणार आहे. रामनवमीपासून हा उपाय तुम्ही जर दररोज केला तर नक्कीच त्याचा खूप छान रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. तर मंडळी, हा कुठला आहे हा उपाय? तर रामनवमीच्या दिवशी सकाळी आपण श्रीरामांची विधिवत सगळी पूजा करून झाल्यानंतर, आता रामांचा जन्म बारा बारा वाजता होतो आणि त्यानंतर रामांची श्रीरामांची पूजा केली जाते. त्यानंतर पूजा केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या जिथे तुम्ही श्रीरामांची मूर्ती किंवा ते पूजा केलेली आहे आपल्या देव्हाऱ्यासमोर असेल असेल किंवा अन्य ठिकाणी, तर तिथे आपल्या मुलाला बाळाला घेऊन मांडीवरती घेऊन बसायचं आहे आणि श्रीरामांसमोर बसून रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. रामरक्षा स्तोत्र अगदी मनोभावे म्हणायचं आहे. पण त्या अगोदर तुमचा तुमच्या मुलाच्या बाबतीत काय बदल तुम्हाला हवे आहेत, की मुलगा खूप चिडचिड करतो, हट्टीपणा करतो, मोठ्यांचं ऐकत नाही, मोठ्यांना उलट बोलतो किंवा अभ्यासात कंटाळा आहे, अभ्यासात प्रगती नाही, इतरही गोष्टी असू शकतात, चिडचिडेपणा, हट्टीपणा असू शकतो. तर तुम्ही ते सगळं बोलायचं आहे की त्यांचं थोडंसं मुलाचं कमी होऊ दे, खूप छान मुलाने राहू दे. आणि त्यानंतर आपल्याला मुलाला मांडीवरती घेऊन रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. आता मुलगा जर मोठा असेल, मुलाला रामरक्षा येत असेल तर नक्कीच त्यांना स्वतःला म्हणू द्या. हात व्यवस्थित जोडून, दिवा अगरबत्ती तर आपण ऑलरेडी लावलेली असणार आहे, नैवेद्य वगैरे दाखवलेला असणार आहे, हात जोडून आपल्याला रामरक्षा स्तोत्र या दिवशी आवर्जून म्हणायचं आहे. यामुळे तुमच्या मुलांच्या काही समस्या असतील त्या त्या तर त्या दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर अजून एक म महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांच्या समस्या वाढत का असतात, कारण त्यांना नजर लागत असते. वास्तूमध्ये जर काही प्रॉब्लेम्स असतील तर तरीसुद्धा मुलांचं वागणं असं असतं. मग या दिवशी आपल्याला रामनवमीच्या दिवशी अजून एक अगदी सोपा उपाय करायचा आहे. रामनवमीच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या घरातील वास्तुदोष हे दूर होणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, उद्या एका भांड्यात पाणी घेऊन आपल्याला ओम श्री हरी रामचंद्राय श्री नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि हे पाणी घराच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. हा उपाय केल्यानं वास्तुदोष दूर होण्यासोबतच आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा सुद्धा निघून जाणार आहे. त्यामुळे हे सोपे उपाय तुम्ही मुलांसाठी नक्की करू शकता. यामुळे मुलं मुलं व्यवस्थित वागतील आणि वागतील आणि घरातलं वातावरण सुद्धा चांगलं होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री जय श्रीराम लिहायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम आणि उद्याच्या रामनवमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.